प्रादेशिक परिवहन विभाग आणि अभिनव ड्रायव्हिंग स्कूल यांच्या वतीनं कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत कार्यशाळा पार पडली. वाहतुकी संदर्भातील नियमांचं प्रत्येक वाहन चालकानं काटेकोरपणे पालन केल्यास आणि वेगावर नियंत्रण ठेवल्यास अपघात होणार नाहीत, असं प्रतिपादन सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक तेजस डोळ यांनी केलं. Panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात रस्ते वाहतूक सुरक्षा अभियानाअंतर्गत कार्यशाळा पार पडली. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक तेजस डोळे यांनी वाहतूक सुरक्षेविषयी माहिती दिली. वाहन चालवताना प्रत्येकानं नियमांचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. वेगावर चालकाचं नियंत्रण हवं. दुचाकी चालक आणि पाठीमागील व्यक्तीनं हेल्मेटचा वापर करण्याची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर वाहतूक नियम पाळण्याची प्रतिज्ञा करण्यात आली. यावेळी प्राचार्य विजयकुमार पाटील, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जयंत हाके, शिवाजीराव पाटील, अभिनव ड्रायव्हिंग स्कूलचे विशाल हिरवे, doctor Usha Pawar, doctor B. N. Ravan, doctor S. S. Kurlikar यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.